Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता आपण पाहत आहात Ahilyanagar मधील चालू घडामोडी.
सक्कर चौक ते काटवण खंडोबा चौक या रस्त्याला माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव द्यावे, आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन. नवीन टिळक रोड येथील नागरिकांनी व व्यापारी यांनी केली मागणी. Ahilyanagar जिल्ह्याचे माजी आमदार व शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव कायमस्वरूपी स्मरणात राहावे यासाठी सक्कर चौक ते काटवण खंडोबा चौक या रोडला माजी आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव देण्यात यावे. या मागणीचे निवेदन महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना नवीन टिळक रोड येथील स्थानिक नागरिक व व्यापारी वर्गाने केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पडोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, अनिल इवळे, गणेश कोल्हे, दीपक पाचारणे, अनिल शेकटकर, मंगेश खंगले, निखिल खामकर, विशाल भगत आदी उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांची राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कारकीर्द या भागापासूनच सुरू झालेली होती, म्हणून आम्ही वरील विषयाची मागणी करत आहोत. तरी आमच्या मागणीचा विचार करून सदर रोडला स्वर्गीय माजी आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी नवीन टिळक रोड येथील स्थानिक नागरिक व व्यापारी करीत आहेत.
Ahilyanagar जिल्ह्याचे माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांचे नुकतेच काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालेले आहे. आदरणीय काका या Ahilyanagar शहराचे माजी नगराध्यक्ष होते. जिल्हा क्रिकेट संघटनेचे ते अध्यक्ष होते. आयुर्वेद संस्थेचे सुद्धा ते विद्यमान अध्यक्ष होते. काकांचे एक शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या अनेक क्षेत्राशी त्यांचा खरं तर जवळचा संबंध होता आणि त्या क्षेत्रासाठी काकांनी मोठ्या प्रमाणाचं काम केलेलं आहे. त्यांचं निधन झालेलं आहे, त्यामुळे साहजिकच नगरकरांची फार मोठी त्यांच्याकडे अपेक्षा होती की जी अपेक्षा खरं तर आता अपूर्ण राहिलेली आहे, पण तरीसुद्धा संग्रामभैया ती अपेक्षा पूर्ण करतील अशी नगरवासियांना खूप मोठी इच्छा आहे. काकांचं केलेलं काम कायमस्वरूपी स्मरणात राहण्यासाठी खरं तर नगर शहरातील नागरिक, व्यापारी बंधू वेगवेगळ्या प्रकारच्या या नगर शहरामध्ये आता खरं तर मागण्या करत आहे. आम्ही सुद्धा या नगर शहरामध्ये सक्कर चौक ते काटवण खंडोबा चौक या रस्त्याला, या रोडला काकांचं नाव द्यावं अशा प्रकारची खरं या ठिकाणी मागणी करत आहोत. त्या भागातील जे व्यापारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, नागरिक असेल, खरं तर यांची सुद्धा फार मोठी इच्छा आहे. त्यांनी सुद्धा खरं तर सर्वांच्या सहीने, स्वाक्षरीने आज या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सुद्धा काकांचं कायमस्वरूपी स्मरण राहण्यासाठी, कारण काकांचा वावर नेहमी त्याच रोडने होता, तर साहजिकच त्या रोडला काकांचं नाव द्यावं अशा प्रकारची इच्छा सुद्धा या मंडळी व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारचं निवेदन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे निवेदन दिल्यानंतर निश्चितच आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे, निश्चितच त्या रोडला काकांचं नाव त्या ठिकाणी दिलं जाईल.
आज आम्ही सर्वांनी मिळून नगरचे लाडके आमदार काका यांच्या निधनानंतर यांच्या यांचं नाव टिळक रोड भागातील नवीन टिळक रोडला देण्यात यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. वास्तविक पाहता कोणत्याही शहरामध्ये दो दोन नावं एका रोडला दो दोन रोडला एकच नाव नसतं, म्हणून आम्ही ही मागणी. आणि त्याच्यामध्ये अडचण अशी येते की पत्ता सांगितल्यानंतर ये येणारा ग्राहक, नातेवाईक कोणी जे काय असेल तर त्यांना खूप अडचण होते, म्हणून ते पत्ता शोधणं साधणं याच्यामध्ये खूप लोकांचा वेळ जातो. आणि अरुण काकांनी कायमच समाजाच्या अडचणी सोडवण्याच्या शंभर टक्के त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्यानंतरसुद्धा त्यांचं नाव दिल्यानंतर ही लोकांची अडचण सोडवण्याचा त्यांच्या नावाने लो लोकांना उपयोग होईल असं आम्हाला वाटतं. म्हणून म्हणून आम्ही ही अशी मागणी केली आहे की नवीन टिळक रोडला अरुण काकांचं नाव देण्यात यावं.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.